सभापती महोदय आजचे मावळचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे एक यशस्वी दमदार मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत महसूल खात्याच्या अधिकार आहेत हे अधिकार तुम्हाला काय कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना नॉर्मल माणसाला पोलिसाकडेच द्याल आमदार वाळू पकडतायत बरोबर आहे आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे पाच प्रकरण देतो पुढच्या तीन दिवसात ही महसूल राज्यमंत्र्यांनी वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने पाच ब्रास गरिबाला द्यायला पाहिजे ती दिली नाही आता माझा साधा प्रश्न आहे जी ताकद जी हिंमत एक कनखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही कलाडीच्या बाबतीत वापरताय तहसीलदारच्या बाबतीत वापरताय आरटीआच्या बाबतीत वापरत आहे ज्या महसूल मंत्र्याने दारू पकडले त्या ठिकाणचे फोटो त्या ठिकाणचा एंट्री जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने राज्यमंत्र्याने व्हिजिट केली तिकडचा तुम्हाला अहवाल हो ती कॉपी देतो हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का त्याचा कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्यात बसतात आमच्यावरती दाखल दाखल केल्या ना लोकसभेच्या व्याख्यात बसतात म्हणून आता हिंमत दाखवा आणि माझा साधा प्रश्न आहे ही छोटी चेंट मारू नका मारायचं आहे ना मोठा घरी मारा आणि तुमच्या हिंमतीची तर मी दाद देईनच कारण मला माहिती आहे तुम्ही एकदम ताकदवर आहात आज सभागृहाला नाही तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम बारा कोटी जनतेला कळू देत की महसूल राज्यमंत्र्यांचं देखील चोरी असेल तर आम्ही ती मान्य करणार नाही सरकारचा कणखण जवळ दाखवण्याची वेळ आहे आता उत्तर द्या